तूच म्हणला ना मला भजी नको मम्मा, मला खाऊन टाक, मग मी खाऊन टाकले. मग तू खाता खाता खेळायला का गेला? मी तुला काय म्हटलं, तू खा आणि खेळायला जा, तर तू मला काय म्हटला, नको मम्मा माझं पोट भरलंय, मला एवढंच खायचंय, तू खाऊन टाक. मग मी खाऊन टाकले.
हा, ते चिनूला
चिनूला खायचे. मग आता मी संपवले, आता कुठून आणू?
चिनूला
कुठून आणू आता? मी खाल्ले भजी.
चिनूला पाहिजे ना.
मग तू खेळायला का गेला खायचं सोडून?
नाही, दुकान गेला.
काकाच्या सोबत गेला, पण मी तुला काय सांगितलं होतं, तू खा आणि मग बाहेर जा, सांगितलं होतं की नाही दाद्या?
हा.
सांगितलं होतं ना, तू ऐकला का? ऐकला का? नाही ऐकला.
आई.
नाही ऐकला. कुठं ऐकलास? इकडे बघ माझ्याकडे. मग आता संपले भजी.
भजी भजी भजी.
पुढच्या वेळेला असं करणार नाही ना? खाऊन जाशील ना? होय रे? नक्की?
भजी.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
बरं थांब, मी बनवून आणते मॅजिक करून.
मॅजिक.
हां, फुई फुई फ्याव करून आणते, एक मिनटं थांब.
वाव.
परत नाही ना असं करणार? खाता खाता पळून नाही जाणार?
चमची.
पळून नाही ना जाणार? प्रॉमिस? हां थांब, देते चमचे आणून.
चमची.
आणते. दे. आता सावकाश खा. काय जाऊ का? परत असं जायचं नाही. हां हां. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर झालं असं, मगाशी ह्याला मी नाश्ता दिला होता, पालक भजी असं त्याला करून दिलेत, पालक पकोडे, आणि त्याला दिले होते खायला. मी मस्त गरम गरम खाऊन घे असं त्याला म्हटलं. अर्धे खाल्ले, काका आला त्याचा, तर लगेच पोरगा निघाला कल्टी. मला म्हणतो मम्मा माझा पोटू भरला, आता तू खा म्हणून मला नकोय. म्हणलं चिनू ते दिलंय ताटात, ते खाऊन घे आणि मग तू बाहेर जा. तर अजिबात ऐकलं नाही. कसा बघतोय आता अगाऊ. हे अजिबात ऐकलं नाही माझं आणि गेला निघून. म्हणून मी तसंच ठेवून दिलं होतं आणि त्याला म्हटलं की संपलेत म्हणून. म्हटलं बघू आता काय करतो. त्याला पण कळायला हवं की असं नाही केलं पाहिजे, ताटात दिलंय तर ते खाल्लंच पाहिजे. कळलं का दादा? हां, परत नाही ना असं? नक्की ना? तर मागच्या वेळेला मी 3 साड्या दिलेल्या होत्या ज्या ड्रेस करण्यासाठी, शिवण्यासाठी.
माझ्या साड्या दिल्या होत्या, तर त्यापैकी एका साडीचे 2 टॉप माझे शिवून आलेले आहेत. एका साडीचे मी 2 टॉप शिवून घेतले आणि बाकीच्या 2 साड्या ज्या होत्या त्यांचे डायरेक्ट पूर्ण सेटच शिवून घेतला तो ड्रेसचा. तर ते यायचेत अजून, म्हणजे ते तयार आहेत पण मी अजून आणायला गेली नाही आहे, ते यायचे बाकी आहेत. आणि एक तर एक जी साडी दिलेली होती तर तिचे मी फक्त 2 टॉप करायला लावलेले होते, तर ते टॉप आलेले आहेत माझ्याकडे आत्ता. आणि म्हटलं आज तुम्हाला दाखवावेत की कसे शिवून घेतलेले आहेत मी. तर जांभळ्या कलरची माझी जी साडी होती काठापदराची, काठापदराच्या साड्या यासाठी मी फाडते आहे की नाही माझ्याकडून त्या घातल्या जात आणि तेवढेच त्याचे जे ड्रेस आहेत ना ते खूप छान दिसतात. मी आधी पण ना लग्नाआधी पण माझे मम्मीच्या पोटभर साड्या मी फाडलेल्या आहेत लग्नाच्या आधी ड्रेस करण्यासाठी. तर तसंच काहीसं आता स्वतःच्या साड्या फाडायला लागली आहे. पहिल्या मम्मीच्या साड्या फाडत होते, आता माझ्या साड्या फाडायला लागली आहे. तर काठापदराच्या साड्या तेवढ्याशा वापरून होत नाहीत आणि जवळजवळ सगळ्याच साड्या माझ्याकडे काठापदराच्या आहेत. आणि काही काही साड्या नाही का अशा हे असतात ना की त्यांच्या निऱ्या खूप कमी होतात वगैरे, हौसेने घेतलेल्या असतात आणि नेमक्या निऱ्या वगैरे कमी झाल्या की मग म्हणजे मला असं छान मस्त खूप साऱ्या निऱ्या असलेली साडी आवडते की त्याच्या खूप अशा मस्त फुललेल्या निऱ्या व्हाव्यात. आणि ह्या ज्या साड्या होत्या की त्या त्यांच्या एकतर निऱ्या नाही व्हायच्या किंवा त्या वापरून नाही व्हायच्या किंवा म्हणजे घातल्याच नाही जायच्या किंवा काही ना काहीतरी असं सरकते साडी असं काहीतरी होतं. तर ह्या पहिलं तर मी स्टार्टिंग केली ह्या 3 साड्यांपासून. तर त्या तुम्हाला दाखवलेल्या होत्या की मी कुठल्या कुठल्या दिलेल्या आहेत. एक तर ती पिंक साडी आहे, त्याच्यानंतर नेव्ही ब्लू कलरची साडी आणि पिंक कलरची साडी आहे ना, तर त्याचे आणलेच नाही आहेत मी, कारण ते मम्मीच्या तिकडे आहेत आणि येणं झालंच, तिकडून घेऊन येणं झालंच नाही, त्याच्यामुळे ते काही मी आणले नाही आहेत अजून. ते तयार आहेत, मला फोन येतो की येऊन घेऊन जा म्हणून तुझे तयार आहेत ड्रेस, पण ते आणायचं काही मुहूर्तच लागेना मला. आणि हे फक्त 2 घेऊन आले मी. तर हे 2 आता मी तुम्हाला दाखवते की मी कसे टॉप करून घेतलेले आहेत. तर ही जांभळ्या कलरची साडी होती, पर्पल कलरची साडी, आणि ही पण काठापदराचीच साडी होती. आणि ह्या काठापदराचीच ही चिनूच्या बड्डेला घातलेली मी ती साडी ही. तर ह्याचा एक नॉर्मल असा टॉप करून घेतलेला आहे मी. नॉर्मल टॉप आहे बघा असा. खालनं त्याचे पैठणी होती ही, सेमी पैठणी, आणि त्याचे मोर वगैरे आणि त्याची लेस अशी खाली लावून घेतलेली आहे. मोर म्हणजे फ्रंटला अशी डिझाईन करून घेतलेली आहे. हे बघा अशी वरतून थोडंसं प्लेन ठेवा म्हटलं आणि खाली ते मोर वगैरे व्यवस्थित दिसतं ना, छान दिसतं. मग तसं असं हे करून घेतलं. ही फ्रंटची बाजू आहे आणि ही बॅक आहे, ही आहे बॅक असं.
बॅक आहे हे बघा. तर असा हा एक टॉप मी त्याच्यातून शिवून घेतला आणि दुसरा मला अनारकली टॉप शिवायचा होता. अनारकली टॉप मला खूप आवडतात, मस्त वाटतात आणि जे गुडघ्यापर्यंतचे वगैरे असतात ना तर ते खूपच आवडतात मला. मग त्यामुळे मी अनारकली टॉप स्पेशली मी शिवून घेतला आणि या साडीचा अनारकली टॉप खरंच खूप सुंदर दिसत आहे. तर हा पदर आहे, हा त्या साडीचा पदर होता आणि तो मी त्यांना सांगितलं होतं की तो असा समोरच्या बाजूला लावा, पुढच्या बाजूला वरती खूप छान वाटतोय तो पदर. हे बघा, ग्रीन कलरचा मोर असलेला हा पदर आहे आणि खूप सुंदर, खूप मस्त आहे आणि खाली असा हे केलेला आहे. तर अनारकली टॉप मी हा शिवून घेतलेला आहे. तर असे दोन टॉप मी त्या साडीतून शिवून घेतलेले जे खूप आवडलेत मला. आणि असं झालं तर खरंच सगळ्या साड्या फाडू की काय असं वाटायला लागले, पण सगळ्या साड्या फाडून नाही चालणार आहे. नवरा काय सगळ्या साड्या एकत्र नाही घेऊन देणार आहे मला, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे, आता तीन फाडलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मग लाईटीने आता गोंधळ घातलेला आहे. नेमकं पाणी यायचा वेळ आणि लाईट जायचा वेळ एकच असतो आमच्याकडे. तर लाईटीने गोंधळ घातलेला आहे असो. तर असे छानपैकी दोन टॉप तर माझे आलेले आहेत, जे आता मी तुम्हाला दाखवले. आणि म्हणजे ह्या वेळेला मला थोडंसं नाही का असं मनातून वाटत होतं की आपण ही रिस्क घेऊयात की नको. खरं तर मी स्वतः शिवणार होते हे दोन्ही पण ड्रेस, तिन्ही पण साड्यांचे ड्रेस मी शिवणार होते, कारण ह्याच्या आधी मी साड्यांचे ड्रेस शिवलेले आहेत स्वतःचे स्वतः, पण त्या साध्या साड्या वापरायच्या, साध्या साड्या मी कापायचे, बिनधास्त कापायचे, कारण काही टेन्शन नसायचं. पण म्हटलं ह्या महागातल्या साड्या आहेत आणि महागातल्या साड्या अशा स्वतःच कापून नाही चालणार आहेत, उगाच म्हटलं काही चुकलं वगैरे तर नको हे व्हायला. पण हे टॉप आल्यानंतर मला एक कॉन्फिडन्स एवढा आला की मी जसे टॉप शिवते माझ्यासाठी स्वतःसाठी, जसे टॉप मी शिवते किंवा जसे ड्रेस मी शिवते अगदी त्याच पद्धतीने ते पण शिवलेले आहेत. म्हणजे मी ज्या पद्धतीने शिवते ती परफेक्ट पद्धत आहे. तर म्हणलं यापुढे आता कोणाला द्यायचं नाही, आता स्वतःच कटिंग करायचं आणि स्वतः स्टिचिंग करायचं. एवढा तर कॉन्फिडन्स मला आता 100% आलेला आहे की मी माझे स्वतःचे ड्रेस तर मी शिवू शकते व्यवस्थित. हा जो बोका बसलाय ना तो इतका आगाऊ आहे ना, इतका आगाऊ आहे. ती जी पिल्लं होतीत ना मांजरीची इथं, ती मांजर पण येते. ती पिल्लं आता कुठे गेलेत माहीत नाही. शेवटी शेवटी नाही का मधले 2-3 दिवस ती पिल्लं सगळी येत होती, संध्याकाळचं दूध वगैरे प्यायला येत होती ती. मग त्या मांजरीला नाही का खूप राग यायचा की पिल्लं <laughs> येत आहेत म्हणून ती काय करायची की त्या पिल्लांना ओरडायची. आणि हा बोका पण असायचा त्यांच्यासोबत, तो पण ओरडायचा इथे येऊन दारात, बरोबर दाराच्या समोर थांबून ओरडायचे दोघं. आणि म्हणून मग आम्ही त्या पिल्लांना नाही का मग गपचूप असं दूध द्यायचं आणि निघून जायचं, तिथे थांबायचंच नाही असं केलं होतं. म्हटलं उगाच अंगावर वगैरे येईल. पण नंतर त्यानंतर त्या रात्रीनंतर ते कुठे गेले माहीत नाही, पिल्लं तिथेच होते आणि गेले कुठेतरी, गायब झाले ते.
परत काही ती पिल्लं आलीच नाहीत ना इथे. आणि ह्यांना वाटायला लागलं की नाही का ती पिल्लं सगळी आम्हीच घेतलेत घरामध्ये म्हणून. मग हे काय करत होते की गेल्या आठवडाभर ह्यांचं रोज चाललेलं होतं, दरवाजाच्या समोर येऊन बसायचे आणि ओरडायचे असले जोराजोराने नाही का, त्यांचा म्याव म्याव, ह्याचा तर आवाज इतका बेकार आहे ना, खूप बेकार ओरडतो ह्यो. आणि नाही का टेरेसवरती वगैरे पण बसायचे जाऊन हे दोघं, आणि आपण टेरेसला गेलो की असे अंगावर यायचे. ह्यांना असं वाटत होतं की ह्यांची पिल्लं आम्हीच घेतलेली. ती मांजर आली ना, अजून पण आली ना तरीसुद्धा ओरडत असते, दारामध्ये जोरजोरात थांबून ओरडत असते, जसं काही ह्यांची पिल्लं आम्हीच घेतलेले आहेत म्हणून. मग ते असं झालं, 15-20 दिवस ह्यांना सांभाळली व्यवस्थितपैकी, ते दूध वगैरे देऊन त्यांचं खाऊ पिऊ घातलं, छानपैकी त्यांची काळजी घेतली. पण ते आता खरं तर मला आता खूप भीती वाटायला लागली त्याची, कारण ते इतके जोरात ओरडतात आणि नाही का जात पण नाहीत, थांबतात तसेच. आणि मग पोरगं वगैरे दारात खेळत असतं, कधी कधी दरवाजा उघडा असतो ना, मग भीती वाटते, कारण ते अंगावर यायला बघतात. त्याच्यामुळं ह्यांना आता उभीच नाही करायची असं झालेलं आहे. म्हणजे त्यांना एवढं छान सांभाळून 15-20 दिवस त्या पावसात वगैरे एवढं छान सांभाळून पण त्यांनी ती पिल्लं आता कुठे गेली माहीत नाही, काही नाही, त्या दिसली पण नाहीत ती पिल्लं, आली पण नाहीत परत. आता ती कुठे गेली माहीत नाही. पण हे बळच ती मांजर आणि हा बोका येऊन इथे ओरडत असतो. आज मी मिरचीचा खरडा करते अगदी छान आणि सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी काय केलं, इथे 7 ते 8 मिरच्या घेतल्या आणि हिरव्या मिरच्या नाही का, त्या डार्कवाल्या तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात लवंगी, त्या मिरच्या घेतल्यात आणि शेंगदाणे. तर हे छानपैकी असं थोडंसं तेलात आधी मी मिरच्या भाजून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाणे घातले, ते छान भाजून घेते. त्याशिवाय इथं मी काय केलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी अगोदर तेलामध्ये छानपैकी अशा भाजून घेतल्या. त्यामध्ये मीठ घालून ठेवलेलं आहे चवीनुसार आणि कढीपत्ता. तर इथे मी ती तयारी करून ठेवलेली आहे आणि इकडे हे सगळं भाजून छानपैकी खरपूस असं मस्त भाजून घ्यायच्यात ह्या मिरच्या आपल्याला. थोडंसं तेल वगैरे लागलं तर टाकायचं, पण काही गरज पडत नाही तेलाची. तर आता बघा मस्तपैकी असे शेंगदाणे पण भाजायला लागलेले आहेत दोन्ही बाजूने छानपैकी आणि मिरची पण अशी भाजायला लागलेली, अशी छानपैकी भाजून घ्यायची. अगदी थोडंसं तेल, अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा पण थोडं कमी तेल मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला फक्त ते असं भाजून घ्यायचं आहे छानपैकी, जेणेकरून त्याला जो तिखटपणा आहे ना तो असा तेवढं तिखट लागणार नाही, जरा कमी होईल एवढं असं. त्यानंतर मी ते सगळं काढून घेतलं इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपण खरडून सुद्धा शकतो. तर त्यासाठी काय करायचं, असं वाटी वगैरे घ्यायची आणि त्याने खरडून घ्यायचं, तर तसं पण छान लागतं. पण आज हे म्हटले की नाही का असं बारीक कर, आपण ठेचा वगैरे आणतो ना तसं बारीक कर, त्यामुळं मिक्सरमध्ये घेतलेलं आहे, पण खरडून एक नंबर लागतं. आता मी हे छानपैकी असं बारीक करून घेणार आहे. मस्त असं ठेचा तयार झालेला आहे. आता याला परतायची वगैरे पण गरज नाही, कारण आपण ऑलरेडी ते भाजून घेतलेलं होतं ना, त्यामुळे परतायचं वगैरे नाही. असं छानपैकी तिखट, जास्त तिखट नसलेला ठेचा तयार झालेला आहे.